जय हिंद मित्रांनो, Exam जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार असून यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. मित्रांनो, आजच्या सत्राला सुरुवात करण्याआधी कालच्या एका प्रश्नामध्ये करेक्शन करून घ्या. काल हा प्रश्न आपण पाहिला होता, 19 वर्षाखालील दक्षिण आशियाई फुटबॉल फेडरेशन अजिंक्यपद स्पर्धेचं आयोजन भारतातील कोणत्या राज्यात करण्यात येत आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल तर या स्पर्धेचं आयोजन अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये करण्यात येत आहे. काल येथे चुकून आपण हिमाचल प्रदेश असं सांगितलं होतं, ते करेक्शन करून अरुणाचल प्रदेश करून घ्या. ही जी स्पर्धा आहे ही 9 मे पासून सुरू झाली असून 18 मे पर्यंत चालणार आहेत व या स्पर्धेमधील सर्व सामने अरुणाचल प्रदेशातील UPI येथील गोल्डन जुबली स्टेडियमवर खेळवले जातील. ही या स्पर्धेची कितवी आवृत्ती आहे तर ही या स्पर्धेची 7वी आवृत्ती आहे व या स्पर्धेचं आयोजन पहिल्यांदाच आपल्या भारतात होत आहे. ठीक आहे, एवढं करेक्शन तुम्ही करून घेतलं असेल. तर आता आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. कोणती विधानसभा ही पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी देशातील पहिली विधानसभा म्हणून तयार करण्यात येत आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजेच दिल्ली विधानसभा ही आता पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी देशातील पहिली विधानसभा म्हणून तयार करण्यात येत आहे. मित्रांनो, नुकतेच आता दिल्लीचे लेफ्टनंट गव्हर्नर VK Saxena यांनी दिल्ली विधानसभेत 500 किलोवॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा प्रकल्पाची पायाभरणी केली. आता या प्रकल्पाच्या इन्स्टॉलेशनसाठी जवळपास 45 दिवस लागतील आणि एकदा या सौर ऊर्जा प्रकल्पाचं पूर्ण इन्स्टॉलेशन झालं त्यावेळेस दिल्ली विधानसभा ही पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी देशातील पहिली विधानसभा बनेल. मित्रांनो, केंद्राच्या पॉलिसीनुसार दिल्ली सरकारद्वारे सुद्धा सौर ऊर्जेवर भर देण्यात येत आहे. याआधी दिल्ली सरकारद्वारे भारतातील पहिला व्हर्टिकल बायफेशियल सोलार प्लांट हा ओखला विहार मेट्रो स्टेशनवर स्थापन करण्यात आला आहे. बरं, सध्या दिल्ली विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत तर विजेंद्र गुप्ता हे दिल्ली विधानसभेचे अध्यक्ष आहेत, तर दिल्लीच्या मुख्यमंत्री या रेखा गुप्ता आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, 8000 पेक्षा जास्त उंची असलेले 7 शिखर सर करणारे पहिले महाराष्ट्रीयन गिर्यारोहक कोण बनले आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजे जितेंद्र गवारे हे आता 8000 पेक्षा जास्त उंची असलेले 7 शिखर सर करणारे पहिले महाराष्ट्रीयन गिर्यारोहक ठरले आहेत. त्यांनी नुकतेच आता मकालू हे शिखर सर केलं आहे व त्यांचं हे 7वं शिखर होतं व हे शिखर सर केल्यानंतरच हा विक्रम त्यांच्या नावावर प्रस्थापित झाला. मित्रांनो, हा जो मकालू पर्वत आहे हा नेपाळ आणि तिबेट यांच्या सीमेवर असून याची एकूण उंची किती तर 8485 मीटर इतकी या पर्वताची उंची आहे. येणाऱ्या एक्झाममध्ये हमखास प्रश्न विचारण्यात येईल, तर लक्षात ठेवा, जितेंद्र गवारे हे 8000 पेक्षा जास्त उंची असलेले 7 शिखर सर करणारे पहिले महाराष्ट्रीयन गिर्यारोहक आहेत. आता हा प्रश्न पहा, सर्वे ऑफ इंडिया आणि नॅशनल हायड्रोग्राफिक ऑफिस यांच्या अभ्यासानुसार महाराष्ट्राच्या समुद्र किनाऱ्याची एकूण लांबी किती? मित्रांनो, आता या दोन्ही संस्थांनी एकत्र येत अत्याधुनिक यंत्राचा वापर करत संपूर्ण भारताचा किनारा पुन्हा एकदा मोजलेला आहे व त्यात भारताच्या समुद्र किनाऱ्याच्या लांबीत 48% वाढ झाली आहे. व आपल्या महाराष्ट्राचा समुद्र किनारा आपण 720 किलोमीटर इतका लांबीचा आहे असं मानत होतो, पण त्यात सुद्धा या माहितीनुसार वाढवून आपल्या महाराष्ट्राचा समुद्र किनारा हा 877.97 किलोमीटर लांबीचा असल्याचं स्पष्ट झालं आहे. बरं, आपल्या भारताच्या समुद्र किनाऱ्याची आता एकूण लांबी किती? तर 11,098.81 किलोमीटर इतकी आपल्या भारताच्या समुद्र किनाऱ्याची लांबी आहे. याआधी 1970च्या सर्वेक्षणानुसार भारताच्या समुद्र किनाऱ्याची लांबी ही 7516.60 किलोमीटर इतकी होती व आता त्यात जवळपास 3000 किलोमीटरने वाढवून ही नवीन अभ्यासानुसार 11,098.81 किलोमीटर असल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. मित्रांनो, या नवीन माहितीवर आधारित सर्व राज्यांच्या समुद्र किनाऱ्याची लांबी आपण पुन्हा एकदा पाहून घेऊया. तर पहा, गुजरात या राज्याचा समुद्र किनारा हा सर्वात लांब असून गुजरात राज्याच्या समुद्र किनाऱ्याची लांबी ही आता नवीन माहितीनुसार 2340.62 किलोमीटर इतकी आहे. गुजरातनंतर दुसऱ्या क्रमांकावर 1068.69 किलोमीटरसह तमिळनाडू आहे. तिसऱ्यावर 1053 किलोमीटरसह आंध्र प्रदेश, चौथ्यावर आपलं महाराष्ट्र, पाचव्या क्रमांकावर 721 किलोमीटरसह पश्चिम बंगाल, सहाव्यावर 600 किलोमीटरसह केरळ, सातव्यावर 574.71 किलोमीटरसह ओडिशा, आठव्या क्रमांकावर 343.30 किलोमीटरसह कर्नाटक, तर नवव्या क्रमांकावर 193.95 किलोमीटरसह गोवा हे राज्य आहे. अंदमान निकोबारच्या समुद्र किनाऱ्याची एकूण लांबी किती? तर 3083.50 किलोमीटर ही अंदमान आणि निकोबारच्या समुद्र किनाऱ्याची एकूण लांबी आहे. ठीक आहे, एवढी सर्व माहिती तुम्ही नोट करून घेतली असेल. तर आता हा प्रश्न पहा. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उपक्रमांचे औपचारिकरण या योजनेच्या अंमलबजावणीत कोणत्या राज्याने अव्वल स्थान पटकावले? तर या योजनेच्या अंमलबजावणीत बिहार या राज्यानं अव्वल स्थान पटकावलेलं आहे. बरं, ही योजना कधी सुरू करण्यात आली? तर ही योजना 29 जून 2020 रोजी सुरू करण्यात आली असून हा उपक्रम भारत सरकारच्या अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालयाद्वारे राबवण्यात येतो. ही योजना कधीपर्यंत राबवण्यात येणार आहे? तर 2025-26 पर्यंत ही योजना राबवण्यात येणार आहे. आणि या योजनेचं लक्ष्य काय आहे? तर 2 लाख सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगांना सहाय्य प्रदान करणे हे या योजनेचं उद्दिष्ट आहे. पुढील प्रश्न पहा. विराट कोहली यांनी नुकतीच कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली, तर त्यांनी आपला अंतिम कसोटी सामना कोणत्या देशाविरुद्ध खेळला होता?
तर विराट कोहली यांनी आपला अंतिम कसोटी सामना ऑस्ट्रेलिया या देशाविरुद्ध खेळलेला आहे. त्यांनी आपला पहिला कसोटी सामना 2011मध्ये वेस्ट इंडिज विरुद्ध खेळला होता व शेवटचा कसोटी सामना ऑस्ट्रेलिया विरुद्ध खेळलेला आहे. विराट कोहली यांनी आपल्या कारकिर्दीत एकूण 123 कसोटी सामने खेळले असून त्यात त्यांनी 9230 धावा केल्या आहेत. यात 30 शतक व 31 अर्धशतकांचा समावेश आहे. याआधी 2024 साली विराट कोहली यांनी आंतरराष्ट्रीय T20 सामन्यातून सुद्धा निवृत्ती घेतलेली आहे. त्यांनी आपला पहिला आंतरराष्ट्रीय T20 सामना झिम्बाब्वे विरुद्ध खेळला होता, तर शेवटचा आंतरराष्ट्रीय T20 सामना 2024 साली दक्षिण आफ्रिकेविरुद्ध खेळलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा. 10व्या आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्याचं आयोजन कोठे करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच या 10व्या आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्याचं आयोजन नेपाळ या देशामध्ये करण्यात आलं. या व्यापार मेळाव्याचं उद्घाटन 9 मे रोजी नेपाळचे वाणिज्य मंत्री दामोदर भंडारी यांच्या हस्ते करण्यात आलं आणि हा व्यापार मेळा 12 मे पर्यंत चाललेला आहे. याचे आयोजक कोण होते? तर नेपाळ उद्योग वाणिज्य महासंघाद्वारे या 10व्या आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. आता हा प्रश्न पहा. अलीकडेच प्रकाशित करण्यात आलेल्या जनता की कहाणी मेरी आत्मकथा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर हे जे पुस्तक आहे हे बंडारू दत्तात्रय यांनी लिहिलं असून हे पुस्तक त्यांचं आत्मचरित्र आहे. मित्रांनो, बंडारू दत्तात्रय यांचं नाव याआधी तुम्ही ऐकलंच असेल. बंडारू दत्तात्रय हे सध्या हरियाणाचे राज्यपाल म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी याआधी 2019 ते 2021 पर्यंत हिमाचल प्रदेशचे राज्यपाल म्हणून देखील कार्य केलं होतं व 2021 पासून ते हरियाणाचे राज्यपाल म्हणून कार्यरत आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, नालसाचे कार्यकारी अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता नालसाचे कार्यकारी अध्यक्ष म्हणून न्यायमूर्ती सूर्यकांत यांची नियुक्ती करण्यात आली. मित्रांनो, अलीकडेच आता भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून BR Gavai यांच्या नावाची घोषणा करण्यात आली व BR Gavai हेच याआधी नालसाचे अध्यक्ष होते, पण आता त्यांच्या जागी कार्यकारी अध्यक्ष म्हणून न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्याकडे हा पदभार सोपवण्यात आला आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्याविषयी सांगायचं झालं तर त्यांनी याआधी हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून कार्य केलेलं आहे. नालसाविषयी हे सुद्धा नोट करून घ्या. नालसा म्हणजे राष्ट्रीय विधिक सेवा प्राधिकरण. ही एक भारत सरकारची वैधानिक संस्था असून याची स्थापना विधिक सेवा प्राधिकरण अधिनियम 1987 अंतर्गत करण्यात आली असून ही संस्था 9 नोव्हेंबर 1995 पासून कार्यरत आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन आहे हा दरवर्षी 12 मे रोजी साजरा केला जातो. आणि हा दिवस 12 मे रोजीच का साजरा केला जातो? तर नर्सिंगच्या संस्थापक फ्लोरेन्स नायटिंगेल यांची या दिवशी जयंती असते व त्यांचा जयंती दिन जगभरामध्ये आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन म्हणून साजरा केला जातो. यासच हे सुद्धा नोट करून घ्या.
दरवर्षी 12 मे रोजी आंतरराष्ट्रीय वनस्पती आरोग्य दिन सुद्धा साजरा केला जातो. यंदा या दिनाची theme the importance of plant health in one health अशी आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, 3 जुलै ते 9 ऑगस्ट या कालावधीत होणाऱ्या अमरनाथ यात्रेचे सुरक्षित आणि सुरळीत आयोजन सुनिश्चित करण्यासाठी सुरक्षा दलाद्वारे कोणते ऑपरेशन राबवण्यात येत आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच यासाठी ऑपरेशन शिव राबवण्यात येत आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, कोणत्या देशाने जगातील पहिली crypto tourism payment system launch केली? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.